महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
गायरान बचाव कृती समितीच्या वतीने तहसील कार्यालयावर हल्लाबोल मोर्चा. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते प्रल्हादराव जोंधळे व भास्कर गवळी यांच्या नेतृत्वाखाली विविध मागण्यांसाठी तहसील कार्यालयावर हल्लाबोल मोर्चा काढण्यात आला. या हल्लाबोल मोर्चाची सुरुवात सुभेदार रामजी आंबेडकर नगर येथून तहसील कार्यालय या ठिकाणी तहसीलदार यांना निवेदन देऊन या हल्लाबोल मोर्चाची सांगता करण्यात आली. माननीय तहसीलदार यांच्याशी या हल्लाबोल मोर्चाच्या विविध मागण्यांबद्दल चर्चा करण्यात आली. तहसीलदार यांनी मागण्यांबद्दल सकारात्मक चर्चा करून मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले आहे. हल्लाबोल मोर्चा यशस्वी करण्यासाठी प्रल्हादराव जोंधळे, भास्कर गवळी, कमलाकर कदम, जयशिलाबाई बाराटे, साहेबराव सोनवणे, बाबुराव कांबळे, देवा कांबळे, हरिभाऊ पिराजी सूर्यवंशी, आजादे सटवाजी, दीपक दीपके विश्वनाथ, विजय खरे यांनी मेहनत घेतली. हल्लाबोल मोर्चामध्ये हजारो नागरिक, महिला उपस्थित होते.
आठ सात आठ दोन हजार चोवीस या दिवशी माननीय प्रल्हादरावजी जोंधळे साहेब यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली हा मोर्चा हल्लाबोल काढण्यात आला होता. तहसील कार्यालयावर सर्व समा माध्यमातून आपले सर्व समाज बांधव सहभागी झाले होते आणि सदर मागण्याच्या बाबतीत माननीय तहसीलदार मॅडम यांनी अतिशय उपयुक्त आणि खूपच छान प्रकारची माहिती दिली आणि आश्वासन सुद्धा दिलेलं आहे की प्रत्येक प्रश्नाला आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू आणि शासन स्तरावरचे जे काही नियम कायदे कानून आहेत त्या माध्यमातून त्यांनी आम्हाला पूर्ण आश्वासन दिलेलं आहे की हे प्रश्न आम्ही सोडवू आणि हे जर प्रश्न नाही सुटले तर आम्ही सुद्धा त्यांना एक हे एक अंतिम अल्टिमेटम दिलेला आहे की आम्ही सुद्धा स्वस्थ बसणार नाहीत, कारण गोरगरिबाचे प्रश्न सोडविल्याशिवाय आम्ही सुद्धा स्वस्थ बसणार नाहीत. कारण मागच्या पंच्याहत्तर वर्षापासून हा वंचित समूह, भटका समूह, आदिवासी समूह हा विकासापासून कोसो दूर आहे. त्यामुळे याला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी या संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या माध्यमातून आपण हा प्रयत्न चालविलेला आहे आणि शेवटपर्यंत आम्ही गोरगरिबाचे प्रश्न अगदी तळमळीने सोडूत हे या प्रसंगी आम्ही आपल्याला सांगू इच्छितो. सदर मोर्चास आपल्या सर्वांची उपस्थिती आणि सहकार्य लाभलं त्याबद्दल मी निमंत्रक या माझ्या या वतीनं मी आपल्या सर्वांचा जाहीर आभार व्यक्त करतो आणि आपण जे मला सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद. जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.